मनापासून खूप खूप स्वागत आहे. गणेश चतुर्थीनंतर बाप्पांचे आगमन झाल्यावर भक्त वाट बघत असतात ती गौरीच्या आगमनाची. गणपती बाप्पानंतर गौरीचे आगमन साधारणपणे दोन ते तीन दिवसांनी होते, कारण काही वेळा गौरी दोन दिवसांनी येतात तर काही वेळा तीन दिवसांनी येतात. हे गणपतीनंतर येणाऱ्या गौरीच्या आगमनाच्या आणि विसर्जनाच्या नक्षत्रावर अवलंबून असते. गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी गणपती विसर्जन असे तीन दिवस महत्त्वाचे असतात. ज्येष्ठा गौरीचे आवाहन भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर केले जाते. हे आवाहन गणेश चतुर्थीनंतर दोन किंवा तीन दिवसांनी असते आणि गौरी माहेरी पाहुणचारासाठी येतात असे म्हणतात. या पूजेला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात आणि हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. या पूजनामध्ये विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी प्रार्थना करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी आवाहनाविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. गौरी घरात कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, हा उत्सव तीन दिवस चालतो तर त्या तीनही दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, त्याचबरोबर त्या दिवशी गौरी आत घेण्याचा मुहूर्त काय आहे, ज्येष्ठा गौरी पूजनाचा मुहूर्त काय आहे आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त काय आहे, अशी ज्येष्ठा गौरीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्येष्ठा गौरीचे आवाहन हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी किंवा सप्तमी तिथीला असते. यावर्षी रविवार एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजून पंचवीस पर्यंत चंद्र अनुराधा नक्षत्रात असताना ज्येष्ठा गौरी घरात आणाव्यात. सोमवारी म्हणजेच एक सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरीचे पूजन करावे आणि मंगळवार दोन सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत मूळ नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचे विसर्जन करावे. गौरी म्हणजेच पार्वतीचेच रूप आणि गणपती हा गौरीचा पुत्र म्हणजेच गौरी गणपतीची आई आहे. तीन ते चार दिवस आधी आलेल्या आपल्या बाळाला घेऊन जाण्यासाठी गौरी माहेरी येते. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी म्हणजे देवी लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील विशेषतः भाद्रपद शुद्ध अष्टमीला येणाऱ्या ज्येष्ठा गौरीचे पूजन हे स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तसेच घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर यावे म्हणून करतात. या दिवशी स्त्रिया गौरींचे आवाहन करून तिची पूजा करतात, त्याला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. अनेक ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींची स्थापना केली जाते, पण आपल्याकडे पूर्वीपासून जी पद्धत चालत आलेली आहे त्या पद्धतीनेच आपण गौरीची स्थापना करावयाची आहे. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात. प्रत्येक ठिकाणची पद्धत थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. तर आता मी आमच्याकडे कशा पद्धतीने गौरी पूजन करण्यात येते ते सांगत आहे. गौरी घरात घेण्यापूर्वी घराची साफसफाई करावी, अंगणामध्ये छान अशी रांगोळी काढावी, त्यामध्ये लक्ष्मीची पावले काढावी, तुळशीजवळ देखील छानशी रांगोळी काढावी, कारण आपण गौरी आत आणताना तुळशीपासूनच आणतो, त्यामुळे तुळशीचं देखील पूजन करावयाचे आहे. त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते, तर त्याकरिता आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये किंवा स्टीलच्या परातीमध्ये धान्य घ्यायचे आहे. शक्यतो गहू घ्यावेत, त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावेत. गौरीच्या डोक्यावर एखादा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला हळदी कुंकू वाहून वस्त्रमाळ घालायची असते. अशी तयारी झाल्यानंतर आपल्याला तुळशी वृंदावनाजवळ तुळशीजवळची जागा स्वच्छ करून एक पाट ठेवायचा आहे. पाटावर ह्या गौरी ठेवायच्या आहेत आणि पाटावर हे गौरीचे मुखवटे असलेले ताट ठेवायचे आहे. पाटाच्या भोवती छानशी रांगोळी काढावी. त्यासोबतच आपल्याला आरतीचे ताट करून घ्यायचे आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, दोन निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा एवढं साहित्य त्यामध्ये असावं. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरात घेणार आहोत मग त्यावेळी आपण ही बाहेर पाटावरती नेऊन ठेवायची आहे. आजूबाजूच्या स्त्रियांना बोलवण्यात येते. निदान पाच स्त्रिया आल्या तरी चालतील. मग घरातल्या सर्व सौभाग्यवतींनी आणि बाहेरील आलेल्या सुवासिनींनी गौरीची पूजा करायची. तर गौरीला हळद, कुंकू, अक्षत, कापसाचे वस्त्रमाळ, अक्षदा वाहून साखरेचा नैवेद्य दाखवण्यात येतो. आरतीचं ताट ओवाळलं जातं. आरती ओवाळून धूपदीप दाखवला जातो. त्याबरोबरच आपल्याला तुळशीचे पूजन देखील करायचे आहे. आलेल्या प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने गौरीची पूजा करायची असते. तर ज्या ठिकाणी आपल्याला गौरीची स्थापना करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर काही छोटे मोठे डेकोरेशन करायचे असेल तर ते देखील तुम्ही सकाळी करून ठेवू शकता. मग घरामधील एका सुवासिनी स्त्रीने ह्या गौरी हातात घ्यावयाच्या असतात. गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद करावायचा असतो किंवा ताट चमचा वाजवून. आणि घरामध्ये येत असताना जे उंबरठ्यावर धान्याचं माप ठेवलेलं असते ते ओलांडून यायचं असते.
तर गौरी आत घेत असताना, हात उमटवत असताना दोन स्त्रियांमध्ये संवाद होत असतो. तर एकीने म्हणायचे गौरी आल्या. त्यानंतर मग हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचे कशाच्या पाऊल. मग दुसऱ्या स्त्रीने म्हणायचे असते धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळ, असं प्रत्येक वेळी म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पायी, सुख समृद्धी शांती गुराढोरांच्या पायी. गौरी आल्या कशाच्या पाऊली, सोन्या चांदीच्या पाऊली. गौरी आल्या कशाच्या पाऊली, गौरी आल्या हळदी कुंकाच्या पाऊली. असं सगळं काही म्हणायचं असते, कारण त्या येताना सुख समृद्धी धनसंपदा शांती सर्व काही घेऊन येत असतात. मग गौराईचे औक्षण करून त्यांना आत घेण्यात येते. एकदा जर का गौरी आत घेतल्या की मग तुम्ही तुमच्या सवडीने गौराईला उभे करू शकता, त्यांचे डेकोरेशन करू शकता, त्यांचा साज शृंगार करू शकता. या दिवशी संध्याकाळी भाजी भाकरी दाखवण्याचा या दिवशी संध्याकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात येतो. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात या प्रथेलाच गौरी आव्हान असे संबोधले जाते. काही ठिकाणी एक गौराई असते तर काही ठिकाणी दोन गौराई असतात. असे म्हणतात की गौराई एकटी येत नाही, तर त्या दोघी बहिणी असतात. तर त्यातील एक ज्येष्ठा म्हणजे सतीचे रूप म्हणजे पार्वती मातेचं असते आणि दुसरी म्हणजे श्री विष्णूच्या पत्नी श्री लक्ष्मी माता असतात. गौरी पूजनासोबतच घरात मुलगा व मुलगी असे दोघेही असतात, कारण गौरी या गणपतीच्या सखी पार्वती मानण्यात येतात आणि त्या गणपतीच्या मुलांसोबत असतात असेही मानले जाते. त्यामुळे गौरी गणपतीसोबत त्यांच्या मुलांच्या मूर्ती देखील ठेवण्यात येतात. त्यामुळे मुलीसह मुलगा देखील असतो. आपल्या घरी आलेल्या सुवासिनी स्त्रियांना हळदी कुंकू लावायचे आहे व त्यांच्या हातावर साखर देखील द्यायची आहे, कारण आपल्या घरी गौरी गणपती आले असेल त्याचा आपल्याला आनंद झाला असतो. तो आनंद आपल्याला असं गोड पदार्थ वाटून साजरा करायचा असतो. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे अनुराधा नक्षत्रावर गौरीपूजन केले जाते. सकाळी गौरींची किंवा महालक्ष्मीची पूजा आरती करून आपण जे फराळाचं बनवलं असते त्याचा नैवेद्य दाखवण्यात येतो. काही ठिकाणी अशा प्रकारचा फुलोरा देखील लावण्यात येतो आणि त्याचा देखील सकाळी नैवेद्य दाखवण्यात येतो. फुलोरा म्हणजे करंजी आणि पापडी अशा लावण्यात येतात. सायंकाळी म्हणजे दिवे लागणीला आमच्याकडे परत महापूजा करण्यात येते. देवीला हळदी कुंकू अक्षत वाहण्यात येते, कापसाची वस्त्रमाळ घालण्यात येते आणि आपण जे महालक्ष्मीकरता हार आणलेले आहेत ते हार पण घालण्यात येतात. देवीला पुरणपोळीचा नैवेद्य देवीला पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवण्यात येतो. महानैवेद्यामध्ये पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाचे आंबील, आंबाड्याची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र करून केलेली भाजी अशा पदार्थांचा नैवेद्य दाखवण्यात येतो. नैवेद्यामध्ये शेंगदाणा आणि डाळीची चटणी पण असतात. पंचामृत पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणची असे सर्व पदार्थ देवीला केळीच्या पानावर नैवेद्यामध्ये दाखवण्यात येतात. असे हे सगळे पदार्थ केळीच्या पानावर देवीला नैवेद्य म्हणून दाखवण्यात येतात.
व त्यानंतर घरातील सर्व सदस्य मिळून महालक्ष्मीची आरती करण्यात येते. आरती झाल्यानंतर देवीला पानाचा विडा देण्यात येतो. हे बघा, अशा प्रकारे आम्ही घरीच पानाचा विडा तयार करतो व देवीला देत असतो. हे बघा, अशा प्रकारे पानाचा विडा घरीच करण्यात येतो व देवीला देण्यात येतो. त्यानंतर देवीची ओटी भरण्यात येते. काही ठिकाणी महालक्ष्मीला सुतवण्यात येते. या महालक्ष्मी पूजनामध्ये सोळा या संख्येला फार महत्त्व आहे. म्हणजे आरतीच्या वेळेस कणकेचे सोळा दिवे लावून, म्हणजे आरतीच्या वेळेस कणकेचे सोळा दिवे करून सोळा दिवे लावण्यात येतात. सोळा गाठी पण घेण्यात येतात, म्हणजे दोरे घेण्यात येतात. यानंतर देवीला सुतवून घ्यायचे असते, म्हणजे दोऱ्याने असं महालक्ष्मीला व त्यांच्या पिल्लांना असं गोल गोल फिरून घ्यायचं असते. ते देखील सोळा वेळेस घ्यायचं असते. याला आमच्याकडे सुतवणे असे म्हणतात. त्यानंतर आपल्या नातेवाईक व मित्रमंडळी जेवू घालण्यात येतात. अशा प्रकारे आम्ही या तीन दिवसीय चालणारा जो गौरींचा उत्सव आहे खूप आनंदाने, प्रेमाने, उल्हासात साजरा करतो. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन करण्यात येते. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. याला कोणी दोरे घेणे पण म्हणतात. त्या सुतात हळदी, कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा या वस्तू टाकून गाठी पाडतात. यामध्ये हळद, रेशमी सू, झेंडूचे पाने, झेंडूचे फुले, काशीफळाचे फूल हे वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहे. नंतर गौरींची पूजा आणि आरती करतात. या दिवशी सायंकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम पण ठेवण्यात येतो. स्त्रिया एकमेकींच्या घरी जाऊन हळदी कुंकू घेतात, गौराईचे दर्शन घेतात. तिसऱ्या दिवशीच म्हणजे विसर्जनाच्या दिवशी तिला खीर कानोल्याचा नैवेद्य दाखवण्यात येतो. कानोले म्हणजे करंजीचा एक प्रकार आहे. मुरड घालून करण्यात येतात. मुरडून ती परत यावी म्हणून नैवेद्य दाखवून तिची पाठवणी करतात. श्री गौरीपूजन इतकेच महत्त्व तिच्या विसर्जनाला आहे. तिचे विसर्जन मूळ नक्षत्रावर करण्यात येते. विसर्जनाच्या वेळी दहीभाताचा नैवेद्य करण्यात येतो. यावेळी देवीवर अक्षदा वाहून तिला निरोप देण्यात येतो. जर कायम स्वरूपाच्या मूर्ती असतील तर त्याचे विसर्जन करण्यात येत नाही. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून समस्त स्त्रीवर्ग आपले सौभाग्य अक्षय राहावे म्हणून म्हणून श्री गौरी मातेला शरण गेल्या होत्या. मनोभावे तिची प्रार्थना केली. तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील सर्व जीवांचे रक्षण केले होते. म्हणून अखंड सौभाग्य प्राप्ती भाद्रपद महिन्यातील अष्टमीला ज्येष्ठा गौरी पूजन करतात. तर अशा प्रकारे आमच्याकडे गौरीचा उत्सव आनंदात, प्रेमाने, शांततेत साजरा करण्यात येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी आवाहन, गौरी पूजन व गौरी विसर्जनापर्यंत सर्व माहिती बघितलेली आहे. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय लक्ष्मी माता. आणि कमेंटमध्ये जय गौरी गणेश लिहायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.